श्री jotiba देवाची चैत्र यात्रा बारा एप्रिल रोजी होतीये. ही यात्रा यशस्वी करण्यासाठी शासकीय यंत्रणा सतर्क झाली आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत jotiba डोंगराची तसंच मंदिर परिसराची पाहणी केली. बारा एप्रिल रोजी श्री jotiba देवाच्या चैत्र यात्रेचा मुख्य दिवस आहे. या यात्रेसाठी सुमारे आठ ते नऊ लाख भाविक येतात. भाविकांची गैरसोय होऊ नये आणि यात्रा यशस्वी व्हावी यासाठी जिल्हा प्रशासनाकडून नियोजन करण्यात येत आहे. विविध विभागांमार्फत jotiba डोंगर इथं युद्ध पातळीवर तयारी सुरू आहे. चैत्र यात्रेपूर्वी jotiba डोंगरावरील कामं मार्गी लावण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी यात्रेच्या तयारी संदर्भातील कामांची पाहणी केली. panhala चे प्रांताधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी, ग्रामविकास अधिकारी तसंच देवस्थानचे सचिव आणि jotiba देवस्थानचे व्यवस्थापक उपस्थित होते. यात्रेच्या तयारी संदर्भात सुरू असलेल्या कामांबाबत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी समाधान व्यक्त केलं. पार्किंग व्यवस्था, स्वच्छतागृह, दर्शन मंडप, निवास व्यवस्था, पालखी आणि सासनकाठीचा मार्ग, पाण्याची व्यवस्था, विद्युत व्यवस्था याबाबत काटेकोर नियोजन करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या.